स्टार लक्ष मराठी न्यूजचे एक मे दोन हजार पंचवीस रोजी दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वार गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन, कामगार दिन व स्टार लक्ष मराठी न्यूजचे दुसरे वर्धापन दिन असा त्रिवेणी योग कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिकमध्ये पवार गार्डन, जोशी नर्सरी शेजारी स्टार लक्ष मराठी न्यूज चॅनलचे दुसरे वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तसेच येथे आलेले सर्व पाहुण्यांचे स्टार लक्ष मराठी न्यूज चॅनल तर्फे सर्वांचं मनपूर्वक स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाले. या कार्यक्रमाचे खास आकर्षण बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांची कन्या धनश्री बोरसे यांच्यासह जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव, स्टार वन महाराष्ट्राचे मुख्य संपादक इरफान भाई पठाण असे अनेक मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याचे हातावर काळी फीत बांधून निषेध करण्यात आला व त्या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या व लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. आलेल्या प्रमुख मान्यवरांचे सत्कार करण्यात आले व स्टार लक्ष मराठी न्यूज चॅनलच्या वर्धापन निमित्त कला, क्रीडा, सामाजिक, वैद्यकीय व विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, पुष्प गुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी स्टार लक्ष मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक रफिक सय्यद, सर्व कार्यकारी संपादिका मनीषा पवार मॅडम परिश्रम घेतले व जिल्ह्यातील सर्व स्टार लक्ष मराठी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी यांचे देखील सन्मान करण्यात आलाय. या वर्धापन सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर व प्रमुख अतिथी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी, वणी, समाधान केदारे.